आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळते की इकडे Kamali, डिंग, ऋषी आणि बरोबर इतर काही विद्यार्थी हे सरांच्या केबिनमध्ये आलेले असतात. तर सर हे कमळीला सांगत असतात, Kamali आता तू कॉलेजची जनरल सेक्रेटरी आहेस, त्यामुळे तुझ्यावरती जास्त जबाबदारी आहे. तुला विद्यार्थ्यांच्या चांगल्या प्रोग्रेससाठी काहीतरी वेगळं, काहीतरी चांगलं असं करून दाखवायचं आहे, मुलांना चांगलं मोटिवेट करायचं आहे, त्यांना चांगलं काहीतरी बनण्यासाठी मदत करायची आहे, त्यांचे प्रॉब्लेम काही असतील तर त्याच्यासाठी सुद्धा त्यांना सपोर्ट करायचं आहे. पण हे सगळं करत असताना तुला तुझा अभ्याससुद्धा व्यवस्थित करायचा आहे, अभ्यासावरती सुद्धा तुला लक्ष द्यायचं आहे, अभ्यास विसरायचा नाही आहे मागे. त्यावर Kamali म्हणत असते, सर तुम्ही काही काळजी करू नका, मी माझा अभ्यास सांभाळून सगळ्या गोष्टी अगदी व्यवस्थित करेन, हा माझा शब्द आहे. त्याबरोबर आता इथे कॉलेजमध्ये काही मुलं एक अशी वस्तू, एक अशी व्यक्ती समोर बघतात की मुलांचे डोळे उघडेच्या उघडे राहतात. काही मुलांना तर वाटत असतं की आपण स्वप्न बघतोय की काय, तर काही मुलं म्हणत असतात, बापरे पुन्हा हा सुवर्ण क्षण पाहता येणार नाही, आत्ताच कॅमेऱ्यामध्ये टिपून ठेवला पाहिजे, आणि मुलं फोटो काढून ठेवत असतात. तर काही लोकं म्हणत असतात, बापरे म्हणजे हा इतका बदल खरोखर होऊ शकतो का माणसात? तर मुलं तर फोटो काढत असतात, मुली हसत असतात, कोणालाच जे काही समोर दिसत असतं ते खरं वाटत नसतं. तर आता सगळे फोटो व्हिडिओ काढत असतात. इतक्यात त्या ठिकाणी आता ऋषी, Kamali, निंगी आता हे सगळेच चाललेले असतात. ऋषीची नजर मागे पडते आणि त्याला कळतं की काहीतरी इथे सुरू आहे. ऋषी पुढे येतो, समोरच्या उभ्या असलेल्या मुलांना बाजूला करतो आणि आता समोर जाऊन बघतो तर काय, त्या ठिकाणी आता असं दृश्य असतं की स्वतः प्राजूसुद्धा म्हणते, बापरे आता हे कुठलं नवीन नाटक? त्याबरोबर आता सगळेजण समोर पाहतात तर समोर अनिका असते. आता अनिकाने पंजाबी ड्रेस घातलेला असतो, अगदी साधी केस विंचरलेली असतात, गळ्यात साधं एक चेन घातलेलं असतं. आता हे सगळं बघून ऋषी तिला विचारतो, आता हे कुठलं नवीन नाटक आहे, हा कुठला ड्रामा नवीन सुरू केला आहेस तू? त्याबरोबर मग लगेचच आता ती म्हणायला लागते, ऋषी प्लीज ड्रामा म्हणू नकोस, तुम्ही सगळेजण म्हणता ना माझ्यावरती काही संस्कार नाही आहेत, मी वाया गेलेली आहे, मी वाया गेलेली आहे, मी फक्त वाईटच वागू शकते, त्यामुळे मला स्वतःला बदलायचं आहे, स्वतःला सुधारायचं आहे आणि म्हणून मी त्यासाठी आजपासून प्रयत्न करायला सुरुवात केलेली आहे. त्याबरोबर आता दुसरीकडे रागिनी रडत असते आणि तिची आई तिला समजावत असते, हे बघ रडू नकोस रागिनी, शांत हो. रागिनी अगं का रडतीयस, अगं तू लहान बाळ आहेस का आता असं रडत बसायला, शांत हो बरं. अगं आपली अनिका कुठेही जाऊ शकत नाही, अनिकाला सतत एसीची सवय आहे, पुढे मागे नोकर फिरण्याची सवय आहे, क्रेडिट कार्ड यूज करण्याची सतत सवय आहे, अनिका कशी घर सोडून जाईल? त्याबरोबर आता इथे रागिनी मात्र रडतच असते, तिला गप्प बसवत नसतं. इतक्यात तिच्या मोबाईलवरती एक फोटो येतो. रागिनी तो फोटो बघायला मोबाईल उघडते तर आता रागिणी आणि तिची आई दोघीही तो फोटो बघतच राहतात, कारण तो फोटो अनिकाचा अगदी साध्यासुध्या कपड्यांमधला म्हणजेच पंजाबी ड्रेसमधला असतो आणि हा फोटो बघून आता अनिकाच्या आईला आणखीनच जास्त दुःख झालेलं असतं. इतक्यात तिकडे Kamali, निंगी आणि प्राजू, ऋषी सगळेच आलेले असतात. तर आता लगेचच निंगी म्हणायला लागते, बाप रे, नवं नाटक होय. त्याबरोबर लगेच आता त्या ठिकाणी अनिका ही फक्त तिच्याकडे बघते आणि काही बोलत नसते. तर लगेचच निंगीचा भाऊ म्हणत असतो की हो, नवीन नाटकच असणार, हिला दुसरं जमणार काय आहे, नुसती नाटकं. नाही नाही, आपल्याला ना हिच्यापासून जपून राहिलं पाहिजे, काहीतरी नवीन डाव शिजत असणार हिच्या डोक्यात. त्याबरोबर आता बाकी ज्या काही मुली असतात त्या म्हणायला लागतात, नाही आधी एवढी पापं मुळात करायचीच कशाला, नंतर हे असं सावित्री बनण्या एवढं येईल वेळ, जाऊ दे हिच्याबद्दल आणि हिच्याशी बोलण्यात ना वेळ वाया घालवण्यापेक्षा न बोललेलं बरं, हिला या अवतारात बघून मला तर चक्करच येते बाबा. त्याबरोबर आता लगेचच अनिका ही कमळीकडे येते आणि कमळीला म्हणत असते, Kamali मी खरोखर तुझ्याबरोबर खूप वाईट वागली आहे, तुला खूप वाईट वागवलं आहे, चुकीचं वागली आहे मी, आता काउंटसुद्धा करता येणार नाही की किती वेळा मी तुला वाईट वागवलं आहे, पण मी खरंच सांगते माझं चुकलं आणि त्या प्रत्येक गोष्टीसाठी आज मला रिग्रेट फील होतं आहे, म्हणून मी तुझी माफी मागते. I am really very sorry Kamali. याच्यानंतर मी खरोखर नक्की सुधरून चांगलं वागण्याचा प्रयत्न करेन. मला माहिती आहे मी इतक्या चुका केलेल्या आहेत की मी सॉरी म्हणूनही तू मला माफ करणं थोडं अवघड आहे, पण खरंच मला माफ कर, असं म्हणत आता अनिका कमळीसमोर हात जोडते. Kamali तिला काहीच रिस्पॉन्स करत नसते. तर आता ऋषी हा मनातल्या मनात म्हणत असतो की नाही, माणसामध्ये बदल होणं खरंच खूप चांगली गोष्ट आहे, पण एका दिवसात हा इतका बदल होणं नाही, असं वाटतंय राहून राहून अनिकाच्या डोक्यात नक्की काहीतरी शिजतंय, काहीतरी गडबड आहे, अनिका इतकी लगेच सुधारणं शक्यच नाही आहे. तर आता रागिणी आणि तिची आई या राजेंद्रकडे आलेल्या असतात. राजेंद्र काही महत्त्वाचं काम करत बसलेला असतो. रागिणी राजेंद्रला म्हणत असते, राजेंद्र बघितलं का आपली मुलगी काय करते ते? त्याबरोबर राजेंद्र लॅपटॉपवर बघतच म्हणतो, ही मुलगी कधी सुधारणार आहे, अजून आता काय नवीन हिने करून ठेवलं, ही मुलगी म्हणजे ना सुधारेल तर शपथ. त्याबरोबर लगेचच आता रागिणी ही राजनला म्हणत असते, कमीत कमी एकदा बघा तरी मी काय दाखवते ते, आपल्या मुलीने काय केलंय. त्याबरोबर लगेचच राजन तो फोटो बघतो आणि हसतो. त्याबरोबर आता रागिणी म्हणत असते, राजन यामध्ये हसण्यासारखं काय आहे, तुम्हीच सगळ्यांनी तिला दोष दिला ना म्हणून तिने हे सगळं केलंय, तुम्ही इतकं काल तिला बोललात ना त्यामुळे. त्यावर लगेचच राजन म्हणत असतो, एक मिनटं, आम्ही बोलण्याचा आणि अनिकाने हे सगळं करण्याचा काही एक संबंध नाहीये, आणि मुळात तिने पंजाबी ड्रेस घातला ही खरोखर खूप चांगली गोष्ट आहे, पण तिने हे सगळं नक्की कोणाला तरी पुन्हा त्रास देण्यासाठी केलेलं असणार हे मला खात्रीनिशी माहिती आहे. त्याबरोबर लगेचच रागिनी म्हणत असते, तुम्हाला अजूनही वाटतंय का की अनिका कोणाला तरी त्रास देण्यासाठी हे सगळं वागतेय म्हणून? अहो असं का बोलताय तुम्ही? बघताय ना किती बदलली आहे ती, किती फरक पडलाय तिच्यामध्ये. त्याबरोबर राजन म्हणत असतो, रागिनी कपडे बदलले की माणूस बदलत नाही हे तुमच्या इतकं चांगलं कोणाला माहिती असणार. त्याबरोबर रागिनी लगेचच म्हणते, एक गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा, जर तुमच्या ह्या सुधरवण्याच्या नादात माझ्या मुलीचं काही झालं ना तर याद राखा, मी सोडणार नाही या राजन तुम्हाला. गाठ रागिनीशी आहे, विसरू नका तुम्ही. तुम्ही माझ्या मुलीचं काही बरं वाईट करून बसाल तुमच्या सुधरवण्याच्या नादात. त्याबरोबर लगेचच आता रागिनीची आईसुद्धा म्हणायला लागते, खरं तर तुम्ही सगळे तिच्याबरोबर वाईट वागलात, तुम्ही सगळ्यांनी तिला दोष दिला ना, म्हणूनच अनिका एवढं वेगळं वागायला लागली. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा राजेंद्र, जर अनिकाला काही झालं किंवा अनिकाने काही केलं तर गाठ माझ्याशी आहे, मी सोडणार नाही तुम्हाला. त्याबरोबर राजेंद्र आता रागिनीच्या आईला फक्त इतकंच विचारतो, काय म्हणालीस? त्यावर लगेचच आता तिचा आवाज कमी होतो आणि ती म्हणत असते, नाही म्हणजे मला असं म्हणायचं आहे की तुम्ही आणि तुमची आई जे काही तिला सुधरवण्यासाठी प्रयत्न करताय त्या गोष्टींचा तिला त्रास होईल, कारण सवय नाही आहे ना तिला ह्या अशा गोष्टींची, तिला ह्या अशा वागण्याची, त्यामुळे तिला त्रास होऊ शकतो. हे सगळं वागणं तुमचं म्हणजे तिच्याबरोबर चुकीचं होतं आहे, जास्त होतं आहे, इतकंच मला म्हणायचं होतं. त्याबरोबर राजेंद्र म्हणत असतो, मी आत्ता कॉलेजमध्ये जाणार आहेच, तेव्हा नक्की अनिकाचं काय सुरू आहे ते मी बघेनच, पण माझी सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची चूक तुम्हाला आत्ता सांगून जातो, ती म्हणजे कामाच्या गडबडीत मी अनिकाची सगळी जबाबदारी तुम्हा दोघींवर सोपवली. मी तुम्हा दोघींना तिच्यावरती संस्कार करायला सांगितले आणि हेच माझं चुकलं. जर मी वेळेवर लक्ष दिलं असतं तर आज कदाचित अनिका ही इतकी वाया गेलेली नसती, पण जे मला तेव्हा जमलं नाही ते मी आत्ता करणारच आहे. अनिकाला मी सुधारणार आहेच. आता कॉलेजमध्ये जातोच आहे तेव्हा बघतो अनिकाचं नक्की काय सुरू आहे ते. एवढं बोलून आता लगेचच राजेंद्र त्याचा लॅपटॉप उचलतो आणि तिकडनं जातो. तर आता इकडे डिंगी, प्राजू, Kamali, ऋषी हे सगळेच जण आता चाललेले असतात रस्त्याने. इतक्यात आता डिंगी आणि प्राजू म्हणत असतात, नाही नाही, ती अनिका एवढं सुधारणं शक्य नाही आहे, एवढं थोडी अनिका सुधारू शकते, शेवटी अनिका आहे ती. त्यावर प्राजू म्हणते, हो ना, मला सुद्धा हेच वाटतंय. आणि मुळात कपडे बदलले की माणूस बदलतो का? कपडे बदलून कोणी Kamali नाही होऊ शकत. त्याबरोबर लगेचच आता डिंगीसुद्धा म्हणत असते, हो ना, नाहीतर काय, मला तर वाटतं ना तिने अजून काहीतरी नवीन खेळ खेळायसाठी हे समज केलेलं असणार, म्हणजे आपल्याला आणखीन जास्त सावधपणे तिच्यापासून राहायला पाहिजे. ती म्हणजे कशी आहे माहिती आहे का, सरड्यापेक्षा बी पटापटा रंग बदलते.
सरड्यावानी रंग बदलणारी गेंड्याची कातडी असलेली मगरीन. त्याबरोबर आता ती हे जे काही बोललेली असतं ते फक्त तिलाच कळलेलं असतं. प्राजू म्हणते, काय आहे, कुठली मगर? त्यावर लगेच डिंगी म्हणते, अगं हे ज्या काही की हे म्हणजे सरड्यासारखे रंग बदलणारी गेंड्याची कातडी असलेली मगरीन. आता दोघीजणी ह्या वाक्यावरती नाचतात. त्याबरोबर आता ऋषी त्यांना बघून हसत असतो, त्याला वाटत असतं अरे काय या करतायत. तर Kamali त्यांना म्हणते, ए थांबा बरं तुम्ही दोघीजणी, काय चाललंय तुमचं? आणि प्राजू तू, अगं तू कुठं त्या डिंगीच्या नादाला लागतेस, तू तरी गप. आणि तुम्ही दोघीजणी कशाला सतत आता त्या अनिकाबद्दल बोलताय, जाऊ द्या ना, काय गरज आहे आपल्याला एवढा तिचा विचार करण्याची, आपण आपली आपली कामं करू. मला जरा ते स्टोर रूममध्ये जायचं आहे, मला एक जुनं रजिस्टर हवं आहे, ते हुडकून काढायचं आहे, मी जातो तिकडं, तुम्ही काय करायला ते बघा. काय मला सध्या अनिकाचा नाही बाकीच्या मुलांचा विचार करायचा आहे, बाकीच्या मुलांसाठी काहीतरी करता येईल का हे बघायचं आहे, मी जातो, तुम्ही पण जा. त्याबरोबर लगेचच आता Kamali तिकडनं रजिस्टर शोधण्यासाठी जाते. तर प्राजू आता लगेचच डिंगीला म्हणते, डिंगी चल आपण दोघीजणी ऑफिसमध्ये बसू. त्यावर डिंगी म्हणते, हां चल. तर प्राजू आता ऋषीला विचारते, दादा तू सुद्धा येतोयस का आमच्याबरोबर? त्यावर ऋषी सांगतो, नाही नको, आता माझं लेक्चर आहे, तुम्ही जा. त्याबरोबर त्या दोघी तिकडनं जातात. इतक्यात ऋषीला मॅडमचा एका फोन येतो आणि त्या विचारतात, ऋषी Kamali आहे का रे तिथे आसपास? त्याबरोबर ऋषी म्हणतो, होती, आत्ता जस्ट होती मॅडम, थांबा मी देतो तिला. आणि मग आता ऋषी हा कमळीला बोलवण्यासाठी स्टोर रूमकडे जायला निघालेला असतो. त्याचा फोन हा चालूच असतो. तोपर्यंत स्टोर रूम उघडून Kamali स्टोर रूममध्ये आलेली असते. तर आता अनिकाने मुद्दामून फ्लोअरवरती पाणी सांडून तिथे मुद्दाम वायर खाली टाकून ठेवलेले असतात. आता पाण्यामध्ये करंट पकडत असतो. कमळीला ही गोष्ट माहीत नसल्यामुळे Kamali पुढे पुढे आता ती रजिस्टर शोधत चाललेली असते. आता वायर अचानक निघाल्यामुळे लगेचच लाईट्स बंद होतात. आता लाईट्स अचानक कशा बंद झाल्या हे पाहण्यासाठी Kamali पुढे चाललेली असते. इतक्यात मागून ऋषी येऊन तिच्या खांद्यावरती हात ठेवतो. खांद्यावर हात ठेवल्याबरोबर Kamali डचकते आणि पटकन मागे वळून पाहते. तर ऋषी तिला सांगतो, शांत हो, मीच आहे, हे घे मॅडमचा फोन आहे. त्याबरोबर Kamali आता फोनवर बोलण्यासाठी फोन हातामध्ये घेत असते. इतक्यात चुकून तो मोबाईल खाली पडतो. ऋषी कमळीकडे बघतो, मोबाईल उचलायला तो वाकत असतो. तर Kamali म्हणते, थांबा मी देते. आणि आता Kamali मोबाईल उचलायला खाली वाकते. इतक्यात ऋषीची नजर तिथे जो करंट पास होत असतो त्याच्यावरती पडते. Kamali ही खाली वाकत असते पण ऋषी तिला खेचतो स्वतःजवळ आणि Kamali असं जोरात ओरडतो. आता दोघंही जण खाली कोसळतात आणि बघतात तर काय, समोर आग पकडलेली असते. आता समोर आग बघून Kamali घाबरते. Kamali म्हणत असते, सर अहो ही आग कशी काय लागली, इथं हे समजा कसं झालं? त्याबरोबर आता ऋषी हा कमळीला सांगतो, Kamali ते सगळं नंतर बघू, आधी उठ इथून, आपल्याला ही आग विझवायला हवी, पाणी आणावं लागेल, उठ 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 तू. त्याबरोबर आता ऋषी पटकन कमळीला उठवतो आणि दोघंजणं मिळून पहिल्यांदा ती आग विझवून काढतात.
आता दोघांनी आग वगैरे विझवल्याच्या नंतर ते दोघंजणं डिंगी हे सगळेच आता ऑफिसमध्ये आलेले असतात. तोपर्यंत त्या ठिकाणी राजेंद्रसुद्धा पोहोचलेला असतो. आता हा जो काही स्टोर रूममध्ये प्रकार घडलेला असतो तो राजेंद्रला कळता क्षणी राजेंद्र विचारतो, कोणाला काही इजा झालेली नाही आहे ना? ऋषी तू व्यवस्थित आहेस ना? Kamali तू सुद्धा ठीक आहेस ना? तुम्हाला दोघांना काही त्रास तर झालेला नाही आहे ना तिथे? त्यावर Kamali म्हणते, नाही नाही सर, आम्ही ठीक आहोत. त्याबरोबर लगेचच आता कॉलेजचे जे सर असतात ते सांगतात की Kamali पण तुला दंड म्हणून 20,000 रुपये भरावा लागणार आहे. Kamali म्हणते, 20,000 कसले? त्याबरोबर ते सर सांगत असतात, स्टोर रूममध्ये कोणालाही जाण्याची परवानगी नाही आहे, परमिशन घेतल्याच्या नंतरच स्टोर रूममध्ये जाता येतं. विदाऊट परमिशन तू स्टोर रूममध्ये का गेलीस? तू स्टोर रूममध्ये गेलीच नसतीस तर कदाचित हा हादसा झालाच नसता, त्यामुळे तुला 20,000 रुपये दंड हा भरणं भरणं आहे. त्याबरोबर Kamali म्हणत असते, अहो सर असं काय करायला आहे, मी 20,000 रुपये कुठनं देऊ? मला नाही जमणार 20,000 रुपये दंड भरायला. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, मला जर ठाव असतं की तिथं जायचं नाही आहे तर मी गेलो नसतो, मला ठाव नव्हतं म्हणून गेलो मी तिथं, म्या मुद्दामून नाही गेलेलो, ऐका माझं. त्याबरोबर लगेचच आता सर म्हणत असतात, Kamali असं कसं म्हणतेस, तुला माहीत नव्हतं म्हणून? तिथे बोर्ड लावलेला आहे परमिशनशिवाय आतमध्ये जाऊ नका असा, तो तू पाहिला नाहीस का, तुला दिसलं नाही का? त्याबरोबर आता लगेचच अनिकाचे वडील म्हणायला लागतात की एक मिनटं सर, नाही Kamali तिथे परमिशन नसताना गेली हे चुकीचं होतंच, तिने तिथे जायला नको होतं ते मला मान्य आहे, पण मुळात तिथे पाणी सांडलं, तिथे शॉर्ट सर्किट झाला, यामध्ये कमळीची काहीसुद्धा चूक नाही आहे, त्यामुळे तुम्ही या गोष्टींचा दोष तिला द्यायला नको. त्याबरोबर आता लगेचच सर म्हणायला लागतात की नाही नाही ठीक आहे, मी दोष तिला देत नाही आहे सर, तिथे शॉर्ट सर्किट झाला ही गोष्ट चुकीची ठरलीच, पण कमळीने तिथे जायलाही नको होतं, जर ती गेली नसती तर हादसा घडला नसता. आता तुम्ही शेवटी सर्वेसर्वा आहात, कमळीला माफ करायची की शिक्षा द्यायची हे तुम्ही ठरवा, पण मी फक्त कॉलेजचे जे नियम आहेत ते सांगतोय. नंतर जर पुन्हा कुठल्या विद्यार्थ्याकडून ही चूक झाली तर आपण त्यांनासुद्धा शिक्षा नाही करू शकत. मी फक्त अन्नपूर्णा मॅडम म्हणतात तेच सांगतोय, सगळ्यांना नियम सारखा. त्यावर ऋषी म्हणत असतो, नाही बरोबर आहे तुमचं सर, पण Kamali तिथे जाण्या अगोदर तिथे कोणीतरी पाणी सांडवलं होतं, तिथे वायर पडल्या होत्या, हे सगळं कोणी केलं हे शोधून काढायला नको का आपण पहिलं? इतक्यात तिकडे अनिका आलेली असते आणि अनिका आता म्हणत असते, डॅड हे सगळं मी केलंय. आणि आता अनिका आतमध्ये येते. त्याबरोबर इकडे आता डिंगीचा भाऊ बंट्या हा आता रस्त्याने चाललेला असतो. बंट्या विचार करत असतो, काय करू आता, म्या गावाला परत जाऊ का? नाही न ग, गावाला परत जाऊन तरी म्या काय करू?
Kamali आणि डिंगी ह्या दोघी इथंच आहेत, म्या इथंच राहतो, काहीतरी काम बीम हुडकतो आणि कुठंतरी राहतो इथंच. म्हणजे कसं Kamali आणि डिंगी दोघींवर मला लक्ष बी देता येईल आणि समजा कसं व्यवस्थित होईल, काहीतरी कामधंदा हुडकलाच पाहिजे. मग आता तो एका मेडिकलमध्ये येतो आणि तिथे विचारत असतो, दादा मला इथं काही काम मिळेल का हो? त्याबरोबर तो मेडिकलवाला सांगतो की नाही, इथे सध्या काही काम नाही आहे, सगळ्या जागा फुल आहेत. त्याबरोबर आता बंट्या म्हणत असतो, अहो दादा मला काय बी काम चालेल, माझी काय अशी अट नाही, मला समजा जमतं. त्याबरोबर आता तो मेडिकलवाला म्हणत असतो, सांगितलं ना काहीच काम नाही आहे आमच्या इकडे, प्लीज जा तुम्ही. मग आता बंट्या हा एका टेलरकडे येतो आणि त्याला म्हणत असतो की दादा मला काहीतरी काम द्या, मला काय बी काम चालेल. त्यावर तो टेलर सांगतो की नाही माझ्याकडे काही काम नाही आहे, तुम्ही पुढे जा. त्यावर तो म्हणत असतो, अहो दादा मला कापडं शिवता येतात, मी ते बी करू शकतो, तुम्ही द्या की मला काहीतरी काम. त्यावर तो सांगतो, नाही आहे हो माझ्याकडे काम, प्लीज तुम्ही जा. मग आता शेवटी बंट्या दमतो आणि एका ठिकाणी येऊन शेवटी तो बसतो. आता तो तिथे बसलेला असतो आणि आता त्याच्यावरती नजर पडते ती म्हणजे कमळीच्या आईची. आता कमळीची आई बंट्याला बघते आणि ती जोरात ओरडते, बंट्या! पण बंट्यापर्यंत तिचा आवाज पोहोचतच नाही. कमळीची आई आता रोड क्रॉस करून धावत बंट्याजवळ जात असते, पण रस्त्यात एक गाडी येते आणि ती गाडी आता थोडासा कमळीच्या आईला धक्का देते. त्याबरोबर आता कमळीच्या आईच्या हातातलं जे गाठोडं असतं ते खाली पडतं. ती पटकन वाकून ते गाठोडं उचलते. तर तो ड्रायव्हर म्हणत असतो, ए बाई दिसत नाही का तुला, आंधळी बिंधळी झाली आहेस का, का माझ्याच गाडीखाली येऊन तुला मरायचं होतं का? त्याबरोबर कमळीची आई म्हणत असते, माफ करा दादा, चुकलं माझं, माफ करा. आणि मग आता तो गाडीवाला तिकडनं निघून जातो. आता कमळीची आई बघते तर काय, समोर तिला बंट्या दिसत नसतो, समोरचा बंट्या गायब झालेला असतो. कमळीची आई धावत त्या ठिकाणी येते आणि बंट्या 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 अशा जोरजोरात हाका मारते, पण बंट्या तिथे नसतो. कमळीची आई शेवटी तिथे बसते आणि बिचारी रडायला लागते. तिला खूप वाईट वाटत असतं, काय करावं काही सुचत नसतं. तर इकडे अनिका सांगत असते, डॅड माझ्याकडूनच तिकडे पाणी सांडलं होतं आणि माझ्याकडूनच वायर्ससुद्धा पडल्या होत्या. ॲक्च्युली मला तिथे गोल्स नावाचं पुस्तक हवं होतं, ते शोधण्यासाठी मी गेले होते आणि चुकून माझ्याकडून पाणी सांडलं. मी मॉप आणायला जात होते, इतक्यात माझा हात तिथल्या वायर्सवरती अडकला आणि तोल गेल्यामुळे वायर्सवर हात अडकला आणि मी म्हणजे सावरणार स्वतःला तोपर्यंत त्या वायर्स निघून खाली पडल्या होत्या. मी कोणाला तरी मदतीला बोलावण्यासाठी बाहेर गेलेच होते तोपर्यंत मला वाटतं त्या ठिकाणी ऋषी आणि Kamali हे दोघंजणं गेले आणि म्हणून हे सगळं झालं. मी हे सगळं केलं आहे, माझ्यामुळेच झालं आहे. त्याबरोबर लगेचच आता डिंगी म्हणत असते, ए अनिका तू उगाच खोटं बोलू नकस हा, मला ठाव आहे हे समजा तू मुद्दामूनच केलं होतंस कमळीला त्रास देण्यासाठी. त्याबरोबर आता Kamali डिंगीला म्हणते, डिंगे अगं गपकी, जर तिनं मुद्दाम केलं असतं तर स्वतःहून येऊन कशापायी सांगितलं असतं, ती म्हणत्या नवं तिच्याकडनं चुकून झालंय म्हणून. मग त्याबरोबर लगेचच आता राजेंद्र म्हणायला लागतो, कोणी केलं काय केलं हे तर आता आपल्यासमोर आलेलंच आहे.
त्यामुळे आता जो दंड आहे तो Kamali नाही तर अनिका भरणार, कारण शॉर्ट सर्किट अनिकामुळे झालाय. त्याबरोबर लगेचच आता सर म्हणतात, अहो राजेंद्र सर, पण अनिका तर तुमची मुलगी आहे. त्याबरोबर राजेंद्र सांगायला लागतात, नाही, अनिका माझी मुलगी आहे, पण सध्या ती फक्त या कॉलेजची एक विद्यार्थी आहे आणि त्यामुळे तिला दंड भरावा हा लागणारच आहे. तर तुम्ही स्वतःहून जर अनिकाला सांगितलं की तिला कॉलेजचा दंड भरायचा आहे तर हे बरं होईल. मग आता लगेचच सर म्हणतात, आता जसं तुम्ही म्हणाल इथे तसंच होईल सर, माझं काय, मी सांगतो लगेच. आणि मग तो आता अनिकाला म्हणतो, अनिका महाजन, तुला कॉलेजच्या या महिन्यामध्ये फंड जमा करायचा आहे 20,000 रुपये कॉलेज फंडमध्ये, हे लक्षात ठेव, दंड आहे हा आणि तो तुला भरावाच लागेल. त्याबरोबर अनिका म्हणते, हो सर, मी भरेन. त्याबरोबर आता लगेचच इकडे डिंगी म्हणत असते की हे सगळं मला वाटतं मुद्दामूनच केलेलं असणार तिनं. त्यावर Kamali तिला गप्प बस असं सांगून शांत बसायला लावते. त्याबरोबर आता हा व्हिडिओ इथेच संपतो. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन आठवणीने प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला पुढच्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत जाईल आणि सर्व व्हिडिओंचा उत्तम पद्धतीने आनंद घेता येईल. आजच्या पुरतं इथेच थांबूया, पुढचा व्हिडिओ येईपर्यंत धन्यवाद.